नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला टिप्स नंबर वन या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत असताना आजचा टिप्स नंबर वनचा व्हिडिओ टोमॅटो पिकात सेटिंग झाल्यानंतर फळाची फुगवण करत असताना फळावर कुठल्याही पद्धतीत डाग येऊ न देता करपा जाणतो थांबून चांगली फुगवण आपण कशी केली पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण शाहू व्हरायटीच्या साधारणतः पन्नास बावन्न दिवसाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. नीट लक्षात घ्या, व्हिडिओचा विषय परत एकदा सांगतो. टिप्स वन, कालपासून जी सिरीज तुमच्यासाठी सुरू केली आहे सातत्याने शक्य होईल तेवढे व्हिडिओ टोमॅटो पिकाचे पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये तुमच्यासाठी देण्याचा प्रयत्न असेल. आजचा व्हिडिओचा विषय टिप्स नंबर वन मध्ये सध्या सेटिंग झालेल्या प्लॉटमध्ये फळाची सेटिंग झालेल्या प्लॉटमध्ये फळाची फुगवण करताना झांतो करपा येऊ न देता चांगल्या फुगवणीची अपेक्षा आपण कशी करू शकतो किंवा चांगलं काम त्या ठिकाणी करत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन काय ठेवलं गेलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर सध्या जर आपण बघितलं अशा पद्धतीने शाहू व्हरायटीमध्ये फळांची फुगवण आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये या ठिकाणी फळावर कुठेही करपा दिसत नाही. या बाजूला जर आपण बघितलं तर नॉर्मल असा पानावर हा जो करपा दिसतोय, अर्ली ब्लाइट ज्याला आपण म्हणतो, लवकर येणारा करपा, या करप्यावर आपण झांतोवर फळावर डाग न येऊ देता अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन काय ठेवलं गेलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
तेजस विलास बोरस्ते, साकोरे, मीघ,
राहणार साकोरे मीठ, तालुका निफाड.
निफाड तालुका.
निफाड तालुका येतो ना?
हो, निफाड.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव वीस अडोतीस चौवेचाळीस चौसष्ट.
एकंदरीत डॉक्टर किसानची माहिती तुम्हाला कधी आणि कुठून मिळाली?
ते आम्ही यूट्यूबलाच बघितलं होतं, फर्स्ट टाइम चॅनल बघितलं होतं यूट्यूब.
बर बर मग त्या अनुषंगाने तुम्ही प्लॉट रजिस्टर केला.
हो, त्या अनुषंगाने.
काय वाटतं तुम्हाला ऑनलाईन मध्ये वेळापत्रक येतं, व्हिजिट तर पहिलीच झाली एक पन्नास बावन्न दिवसात, पण जे वेळापत्रक येतं आणि या वर्षीच्या सातत्याच्या पावसामध्ये काय अनुभव आला तुम्हाला?
हो हो. प्लॉट एकदम सुपर राहिलेला आहे. करपा वगैरे काही जास्त दिसत नाही.
बर,
हम्म, योग्य मार्गदर्शन होत आहे.
नक्की तुमच्या वयातील तरुण शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल की चांगलं डायरेक्शन मिळालं तर शेतीमध्ये आपण सक्सेस मिळू शकतो?
हो नक्की. हो, नक्कीच सक्सेस मिळू शकतो.
शेतकरी मित्रांनो, या परिस्थितीमध्ये फळाची फुगवण करत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन, जसाही पाऊस थोड्याफार प्रमाणामध्ये थांबतोय अशा वेळेस आपल्याला पानांची किपिंग क्वालिटी, येणारा झांतो करपा प्रिव्हेंटिव्ह मध्ये आपण काय दिलं पाहिजे, फळाची फुगवण करण्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे. पहिली फवारणी या ठिकाणी रिमझिम पाऊस येत असेल, पाऊस उघडीप देतोय, थोड्याफार प्रमाणात येतोय, अशा वेळेस पहिली फवारणी त्या ठिकाणी चांगला सूर्यप्रकाश मिळाला तर ओरंडिस अल्ट्रा हे एकशे चाळीस मिली दोनशे लिटरला, सिजंटाचं ओरंडिस अल्ट्रा हे एकशे चाळीस मिली आणि त्याच्यासोबत टचअप पाचशे ग्रॅम. सूर्यप्रकाश मिळाला तर, जर मिळत नाही तर त्यावेळेस तुम्हाला घ्यायचंय धनकीर्तीचा स्पॉट किलर अडीचशे मिली आणि झेड अठ्याहत्तर चारशे ते पाचशे ग्रॅम. दोन दिवस जाऊ द्यायचे. फळाची चांगली फुगवण बनवण्यासाठी आतमध्ये तुम्हाला जो त्या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांना तिरंगा येण्याच्या समस्या आहे, त्याचप्रमाणे हा तिरंगा काय येतो, ज्या वेळेस झाड हे तुमचं जैविक ताणामध्ये जातं ते जाऊ नये म्हणून आपल्याला एकरी स्लरी देऊन घ्यायची पन्नास बावन्न पंचावन्न साठ दिवसाला. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पाच किलो झिंक सल्फेट, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि चार किलो गूळ हे अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचंय. त्यानंतर पुढचा स्प्रे, दोन पैकी एक स्प्रे तुम्ही घेतला, जसं वातावरण असेल तसं दोन्ही स्प्रे नीट ऐकून घ्या. परत एकदा सांगतो, पहिला स्प्रे जर सूर्यप्रकाश मिळतोय, चार पाच तास सूर्यप्रकाश तुम्हाला जाणवतोय, पाऊस येण्याची शक्यता अजिबात नाही, अशा वेळेस ओरेंडिस अल्ट्रा एकशे चाळीस मिली आणि टचअप पाचशे ग्रॅम हा स्प्रे केल्यानंतर दोन तीन दिवसांनी पुढचा स्प्रे करायचा आहे तुम्हाला. नागाळी असेल, फळ पोखरणारी अळी असेल, लाल कोळी असेल, थ्रिप्स असेल, जसीड असेल, प्लेसिवा अडीचशे मिली आणि त्याच्यासोबत कवच फ्लो चारशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये स्लरी तुम्ही दिली, त्यानंतर एक सात ते आठ दिवस जाऊ द्या, सात आठ दिवसानंतर तुम्हाला परत एकदा जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि त्याच्यासोबत पॉवर सोल्युशन दहा चाळीस चाळीस या खताची ग्रेड चार किलो एकरी तुम्हाला त्या ठिकाणी तीस गुंठ्यापासून पन्नास गुंठ्यापर्यंत तेच ऍप्लिकेशन ठेवू शकतात. प्लेसिवा आणि कवच फ्लोचा स्प्रे झाला, दोन तीन दिवस जाऊ द्या, दोन तीन दिवसानंतर तुम्हाला फळाची चकाकी चांगली राहिली पाहिजे, त्याचप्रमाणे फळाची फुगवण चांगली मिळाली पाहिजे, त्यासाठी कल्टर फक्त आणि फक्त दहा ते पंधरा मिली, प्रोसेल अडीचशे मिली, पोटॅशियम सोनाईट आठशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम, रोको दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, टिप्स नंबर वन या व्हिडिओची सिरीज सातत्याने तुमच्यासाठी सुरू राहील. वेगवेगळ्या अडचणीवर टोमॅटो पिकामध्ये मार्केटचा दर्जा चांगला राहतोय. मार्केट आपल्याला मी सांगितलं की ऑगस्ट महिन्यामध्ये तीस रुपये किलोच्या खाली दर येणार नाही. सप्टेंबरमध्ये कसा दर राहील तो देखील अंदाज पुढच्या पंधरा वीस दिवसात देण्याचा माझा प्रयत्न असेल. आजचा हा टिप्स नंबर वनचा दुसरा व्हिडिओ तुम्ही बघत असताना जाणतो असेल, करपा असेल, पानं टिकवत असताना योग्य बुरशीनाशक आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं केलं गेलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.